हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज संडे आहे, सकाळपासून सगळ्यांचं जेवण नाश्ता सगळं आवरलं आणि आता दुपारचे 2-2:30 वाजले आहेत. आणि आज ना आमच्या युनिटमध्ये फ्रूट कॉम्पिटिशन आहे, मतलब आपलं फूड मेकिंग. त्याच्यामध्ये आपण ना तिरंगा आहे ना आपल्या देशाचा, त्याचे 3 कलर आहेत, त्याच्यापासून काही पण बनवायचं आहे, जेणेकरून म्हणजे दिसायला छान असेल किंवा डेकोरेशन छान असेल. आणि त्याच्यामध्ये माझं नाव आलं, कारण मागच्या वेळेस नव्हतं, त्यामुळे ह्या वेळेस त्यांनी माझं नाव टाकलं होतं. चला म्हटलं नवीन काहीतरी शिकायला मिळेल. आणि कसं मला एवढं अजून आयडिया नाही, कारण आज सकाळीच नाव दिलं तर टाईम पण नाही काही दुसरा विचार करायला. तर बघूया आता मला कसं कसं जमतंय. आणि आज ना दुपारी झोप पण नाही काढली टेन्शनमुळं, खूपच टेन्शन आलंय, काय बनवायचं कसं करायचं. आणि अचानक सांगितल्यामुळं थोडं जास्त टेन्शन. त्यात ना ते कलर असतात ना, orange colour, red colour, sorry green colour, हे पण कलर नव्हते. परत अर्णवनं जाऊन ना एका शॉपमधून हुडकून आणले आणि अर्णवचं खूप हालत झालं, कारण उन्हातून गेला, सगळे कलर सगळे 2-3 इथं शॉप आहेत त्याच्यामध्ये बघितलं आणि एका शॉपमध्ये भेटले त्याला कलर आणि आलाय घेऊन. खूपच मेहनत करावी लागली. आता मी ना सगळं आवरलंय, भांडे वगैरे सगळे क्लीन केले, दुपारचं जेवण वगैरे झालंय. चला म्हटलं कृणालला पहिलं झोपवलं, कारण कृणाल जागा असला की काही करून देत नाही. आणि बघूया आता काय काय बनवायचं. आणि मी ना आपला शिरा असतो ना आपला रवा व्हाईट, त्याला आता भाजून ठेवले. आणि माझ्या लक्षातच नव्हतं व्हिडिओ बनवायचा, कारण आज मला एवढं टेन्शन आलं ना व्हिडिओ बनवायचंच विसरून गेली. त्याच्यानंतर लक्षात आलं चला याचा व्हिडिओ तरी बनवूया, आज आपलं कॉम्पिटिशन आहे, थोडंफार व्हिडिओ बनवूया. आणि आता मी तर खाली बसून ना इंडक्शन ठेवले छान, आता तिथं रवा वगैरे भाजलाय. आणि मी असं विचार करते की आपला रवा आहे ना तो भाजायचा आणि त्याच्यामध्ये 2 कलर ग्रीन आणि ऑरेंज कलर टाकायचा, एक व्हाईट कलर, अशापासून काहीतरी बनवायचं. बघूया मोदक वगैरे, आपलं महाराष्ट्राचं फेमस मोदक आहेत, मोदकची साईज बनवावी किंवा बर्फी बनवावी, बघूया आता कसं कसं काय काय. चला तर व्हिडिओला करूया सुरुवात. आणि चला तुम्ही पण माझ्यासोबत बघूया मी काय काय बनवत्या, तुम्हाला पण दाखवते. चला तर. आणि इथं ना मी रवा भाजून घेतलाय. आणि आज ना रवा एकदम असा लालसर नाही भाजला, थोडा म्हणजे व्हाईट व्हाईटच ठेवलाय, जेणेकरून व्हाईट कलर येईल त्यासाठी. आणि आता इथं मी पाणी पण उकळत ठेवलंय. आता ह्या पाण्यामध्ये मला रवा बनवायचा आहे. चला तर आता मी व्हाईट कलरचा सगळ्या कलरचे रवा वगैरे बनवून घेते, नंतर दाखवते. आणि आता ना हा ग्रीन आणि ऑरेंज कलर आणला आहे बघा हा, तर ह्याच्यापासून आता आपण कलरवाला शिरा बनवूया. इथं मी व्हाईट शिरा वगैरे बनवून घेतलाय, हा एक कलर आपला बनलाय. आता मी ऑरेंजवाला बनवते. चला आणि चला आता कॉम्पिटिशनची तयारी सुरू झाली आहे एकदम जोरासोरात. आणि आता व्हाईट कलरचा शिरा वगैरे बनवून घेतला, त्याच्यानंतर ऑरेंज कलरचा बनवत आहे. आणि बघा गडबड चालू होती, गडबडीमध्ये ना सांडायचं लवंडायचं सगळं चालू होतं इथं. आता ऑरेंज कलरचा आपला शिरा बनवून झालं. त्याच्यानंतर कढई एकदम साफ केली, कारण कलर मिक्स होतील ना, त्यामुळं कढई वगैरे छान धुवून घेतली. आणि आता इथं मी ग्रीन कलरचा शिरा बनवत आहे. आणि आपल्या तिरंगाचा कलर वगैरे आहेत ना, सर्व आता इथं तयार करून झाले आहेत शिऱ्याचे. त्याच्यापासून बघूया मी काय काय बनवते. आणि मी ना ठरवलं होतं एक आणि बनलं वेगळंच काय काय, पण छान बनलं आहे. चला पुढं पुढं तुम्हाला बघायला मिळेल. आणि मी ना थोडीशी थोडीशी साखर टाकली आणि मी व्हाईट शिऱ्यामध्ये, ऑरेंज शिऱ्यामध्ये पण थोडी थोडी साखर, जास्त नव्हती, एकदम थोडी थोडी टाकली होती. आता म्हटलं काय माहीत टेस्ट वगैरे करतायत की नाही, कारण कलरचं वगैरे आहे ना, त्यामुळे टेस्ट तर काही करणारच नाहीत, कारण कलर वगैरे आपल्या शरीरासाठी चांगलं नाही. आणि जरी त्यांनी खाल्ला वगैरे ना, तर मी व्हाईटमधला शिरा वगैरे त्यांना देईन खाण्यासाठी, कलर वगैरे नाही देणार. तर आता इथं आपला ऑरेंज कलरचा आणि व्हाईट कलरचा शिरा थोडा थंड झाला होता. तर आता चला आपलं जे म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये जे आपण काय काय तयार करणार आहे ना, त्याची सुरुवात झाली होती. आणि आता इथं ना मी भारताचा नकाशा काढला होता आणि मी भारताचा नकाशा आहे ना तो आपल्या म्हणजे तीन कलर आहेत ना तसे मी करणार होतो. तर चला बघूया आता मी कसा कसा करते. आणि आता मी व्हिडिओ वगैरे काहीच घेतले नाही, सगळं आपलं बनवून तयार झालं होतं. आणि हा असा नकाशा बनवला होता आणि एका साईडला गणपती, मोदक, बर्फ्या एवढं सगळं बनवलं होतं. आणि मी ठरवलं होतं वेगळंच काय काय आणि बनवलं खूप छान.
आणि ना सगळं आता बनवून झालंय. आणि मी व्हिडिओ काही बनवला नाही बनवताना, कारण ना खूपच गडबड होती. व्हिडिओ बनवत बसली ना तर टाईम निघून जाईल. आणि आता 4 वाजल्यात, मला 4:30ला तिथं पोहोचायचं आहे युनिटमध्ये, तर खूपच वेळ गेला हे सगळं बनवण्यामध्ये. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. मी जास्त काही व्हिडिओ घेतला नाही, जेवढा घेतला आहे ना तेवढा मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. खूप मेहनत लागली, लवकर काही झालं नाही. आणि मी 2 वाजल्यापासून करते, आता 4 वाजले, खूपच वेळ झाला. चला काही नाही, आता ना थोडं डेकोरेशनसाठी फुलं वगैरे आणतो, जेणेकरून असं आपल्या प्लेटला सजवायला. चला तर आता पटपट आवरते आणि नंतर बोलते. Bye bye. आणि आता ना सगळं बनवून झालंय, सगळं इथं ठेवलं. आता सगळं झाडू वगैरे मारतो, भांडी काही क्लीन करणार नाही, कारण माझ्याकडे थोडाच वेळ आहे आता. चला इथं मी ठेवलंय सगळ्याला ढक्कन वगैरे लावून घेते आणि तिथं गेल्यानंतर ना थोडं फुलं वगैरे लावून छान सजावट करीन. आणि तिथं व्हिडिओ बनवायला मिळाला तर मी नक्की बनवीन, कारण आणखी भरपूर असे हातामाले. आणि तिथे ना भरपूर लेडीज आहेत, मला वाटतं 10 जणींना तरी सांगितले, तर प्रत्येकांचं वेगवेगळं काय काय बनवलं असेल. आपल्याला पण थोडा अनुभव येतो, भले राहून दे, प्राईज मिळून दे नाही मिळून दे, पण एक थोडं काहीतरी शिकायला मिळतं. आता हे फ्लॅग म्हणा वगैरे मी काय असं घरी नसतंच बनवलं, आता कॉम्पिटिशनमध्ये आहे, भाग घेतलाय म्हटलं थोडंसं आपण म्हणजे वेगळं काहीतरी बनवायचं ट्राय करत असतो. छान. आता इथं आपण महाराष्ट्रीयन आहे तर आपला गणपती तर पाहिजेच, मोदक पाहिजेत, त्यामुळे मी गणपती मोदक वगैरे बनवलं. आणि गणपती बनवायला मला मुलांनी जास्त हेल्प केली, कारण ते क्लेचा वगैरे गणपती बनवत असतात, तर गणपती इझिली मुलांनी बनवून दिला. त्याच्यानंतर मी मोदक बनवले, फ्लॅग वगैरे छान मी बनवला. आणि जेव्हा मुलं बनवत होती ना तेव्हा मला व्हिडिओ घ्यायला जमला नाही, त्याबद्दल सॉरी, कारण खूप गडबड होती. चला आता मी ड्रेस वगैरे चेंज करते, पहिला झाडू वगैरे मारते, कारण तो शिरा वगैरे आहे ना सगळीकडे सांडलाय, त्यामुळे सगळ्या पायाला चिपकते. आणि खूप एक्सायटिंग आहे की सगळ्यांनी काय काय आणले बघण्यासाठी. तर चला तर बघूया कसं कसं आहे. चला मग.
आता ना माझं आवरून झालंय. ह्या दोघांची बघा मस्ती चालू झाल्या. ह्या दोघांचं पण आवरलंय आणि अशा प्रकारे मी ड्रेस वगैरे घातलाय आणि त्या दोघांचं खूपच मस्ती चालू आहे. तर आता इथं ना आणि इथं पण सगळं रेडी करून घेतलंय. याला असं पेपर वगैरे लावून घेतला, जेणेकरून काय त्याच्यात किडा म्हणा धूळ वगैरे जाऊ नये. आणि खाली एक डबा आहे आणि ही पिशवी आहे, याच्यामध्ये ना प्लेट एक एक्स्ट्रा घेतल्या, फुलं वगैरे घेतल्यात आणि टिश्यू पेपर वगैरे घेतले. कधी कधी आपली प्लेट वगैरे खराब असते ना, तर टिश्यू पेपर हा आठवणीनं घेऊन जायचं, जेणेकरून आपला प्लेट वगैरे आपण पुसू शकतो. कारण तिथं आपण कुणाला काय मागणार, आपण आपल्या गोष्टी नेल्या ना मग जास्त काही टेन्शन राहत नाही. आणि एक हँकी घेतला, मला काय लागलं हातबीत पुसायला तर मी माझा हँकी घेतलाय. चला आता 5च मिनटं राहिलेत आणि चला आता जाऊया कॉम्पिटिशनसाठी. मी पण रेडी आहे एकदम आणि मस्त आता सगळं बनवून घेऊन चाललोय. आणि मी डब्यामध्येच घेतलं होतं, कारण ना तर पिशवीत वगैरे घेतलं तर आणखी त्याचं डिझाईन वगैरे खराब होतील. आणि खूप एक्सायटिंग आहे मी पण. चला तर जाऊया आणि बघूया आणखी कुणी काय काय बनवून आणलंय. आणि म्हणजे कसं होतं, आपल्याला पण शिकायला मिळतं की जरी आपलं थोडं वेगळं असलं तर बाकीच्यांनी काय वेगळं बनवलंय, तर त्यातून थोडंफार शिकायला पण मिळते काय काय कसं कसं. आणि आता सर्वजण आली होती, गाडी वगैरे पण आली आहे नेण्यासाठी आम्हाला आमच्या युनिटची गाडी. तर चला जाऊया आणि मग गेल्यानंतर बोलते. आणि आता इथं कॉम्पिटिशनच्या हॉलमध्ये आम्ही पोचलो होतो आणि अजून बाकी कोण आलं नव्हतं. ज्यांचं कॉम्पिटिशन आहे ना तेच पहिल्यांदा आले होते, कारण त्यांना तयारी करायची होती. सर्वजण आपापली तयारी 100% करून आले होते आणि सर्वजणांनी खूप खूप छान बनवलं होतं. आणि सगळे आता इथं पण जोराशोरात चालले होते. आणि सर्वांना ना माझं खूपच आवडलं. सर्वजण मला विचारत होते तू कसं बनवलं काय, आणि थोडं वेगळं होतं कारण गणेशजी वगैरे असं कोणी बनवलं नव्हतं. मी आपले गणपती बाप्पा बनवले होते ना, तर सर्वजण येऊन बघत होते कसं बनवलंय काय. आणि बाकी सर्वांनी पण खूप छान बनवलं होतं. इथं कुणालचं चाललंय खेळायचं. चला तर आता सगळं आपण व्यवस्थित सेटअप करूया, एकदम मस्त असं डेकोरेशन करूया फुलांनी वगैरे, आणि नंतर बोलते.
आणि आता इथं सर्वांनी बघा काय काय बनवून आणले. कुणी शिऱ्याचा केक बनवला होता, कुणी पास्ता बनवला होता, कुणी सलादपासून I love my India बनवलं होतं. आणि आपल्या इथं गणेशजी, मोदक आणि इंडियाचा नकाशा वगैरे सगळं मस्त असं सगळ्यांनी बनवलं होतं. सगळ्यांनी ना आपापल्या परीनं खूप छान बनवलं होतं आणि सलादचे फूल वगैरे बनवले होते. आणि फायनली आमच्या मॅडम, सर सगळे आले, सगळ्यांनी बघितलं. आणि इथं ना माझा फर्स्ट नंबर आला होता, मला फर्स्ट प्राईज मिळालं. खूप खुश होती मी, खूप म्हणजे खूपच खुश होती. आणि मला खूप छान वाटलं की मला फर्स्ट प्राईज मिळालं. आणि इथं तीन, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असे तीन प्राईज काढले होते, तर बाकींना दोघींना पण मिळालं होतं. चला आता घरी जाऊया आणि घरी गेल्यानंतर बोलते की नक्की तिथं होतं काय आणि कसं कसं झालं ते घरी गेल्यानंतर मी आरामात बोलते. चला तर मग. आता ना थोड्या वेळापूर्वीच मी घरी आली आणि ना खूपच खुश आहे, कारण मला फर्स्ट प्राईज मिळालं. मी विचार पण केला नव्हता की माझं एवढं चांगलं म्हणजे असेल, कारण ज्या मॅम वगैरे होत्या ना त्यांना खूपच आवडलं. मेन गणेशजी खूप आवडला. म्हणजे तीन बॅटरी असतात, त्यातली आमची आहे ना त्या मॅम एकदम खुश झाल्या होत्या. म्हणल्या तू आपल्या युनिटचं म्हणजे फर्स्ट प्राईज घेतलं, त्यामुळे त्यांना पण खूप खुश होत्या. आणि मी फौजींना पण कॉल करून सांगितलं, कारण फौजी ड्युटीवर आहेत, थोडे लांब आहेत. तर फौजी म्हणले खरंच काय? म्हटलं हां खरंच फर्स्ट प्राईज मिळालं. तर आज खूप छान वाटलं. आणि दुपारपासून मेहनत दुपारपासून म्हणा किंवा सकाळपासून, कारण त्याला जे कलर लागणार होते ना ते माझ्याकडे नव्हते. अर्णवनं जाऊन ते कलर शोधून आणले. त्याच्यानंतर मी घरातली कामं आवरली, कुणाला झोपवलं, त्याच्यानंतर ते सगळं बनवलं. खूप अशी मेहनत होती, पण मेहनत आपली रंग आली आणि मस्त असं प्राईज मिळालं. खूपच खुश आहे आज, छान वाटतंय. चला आता चहा वगैरे थोडा घेते, कारण माझं डोकं ना दुखतं. कुठं बाहेरून आलो ना थोडं तरी जास्त डोकं दुखतंय. थोडा चहा वगैरे पिलं ना थोडं छान वाटेल. आणि मुलांना दूध वगैरे देते. आणि आता ह्याच्यामध्ये ना सगळे फुलं वगैरे ठेवलेली, त्यामुळे खायचं काही मन होत नाही. आपले दूधवाले भैया येतात ना त्यांनाच हे आपला गरा वगैरे बनवला तो सगळा देईन, गाईला वगैरे घालतील ते. तर आता हे सगळं रिकामं करून ठेवते, मुलांना दूध देते, मी पण चहा घेते. चला तर. आणि चला आता घरातलं ना थोडंफार आवरलं, चपातीला कणिक मळून ठेवली आणि भांडी वगैरे होती ना जी मी सकाळी शिरा वगैरे बनवलं दुपारी, ते सगळी क्लीन करून ठेवली. आणि उद्या रक्षाबंधन आहे, तर कुणाला अर्णवला राखी घेऊन यायचं आहे. आणि कुणालची अर्णवची बहीण आहे गावाकडं, तर तिनं राखी पाठवली पण पोचली नाही अजून. तर काही हरकत नाही, आता आम्ही राखी घेऊन येतो आणि जेव्हा तिची पोचेल ना तेव्हा आपण बांधू. आणि कुणाला रडत होता की अजून का नाही माझी राखी पोचली, तर मी म्हटलं काही नाही, थोडं टाईम लागतं ना.
तर चला, काही हरकत नाही, आता जेव्हा येईल ना तेव्हा त्यांना बांधीन. पण आता उद्या रक्षाबंधन आहे तर दोघांना राखी पाहिजे. चला आता जाऊन घेऊन या, घरातलं काम आवरायचं आहे अजून. चला. आणि कॉम्पिटिशन ना रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी होतं, त्यामुळं तुम्हाला रक्षाबंधनचा व्हिडिओ मी पहिल्यांदा पाठवला आहे आणि हा व्हिडिओ थोडा आदल्या दिवशीचा होता. चला म्हटलं रक्षाबंधनचा आधी व्हिडिओ पाठवावा, हा व्हिडिओ नंतर पाठवला तरी पण चालेल, कारण त्योहार वगैरे असले ना तो लगेच लगेच व्हिडिओ पाठवला तर बघायला पण छान वाटतात. तर आता इथं आम्ही राखी वगैरे खरेदी करण्यासाठी आलो आहे. गावावरून अर्णवची कुणालची राखी अजून आली नव्हती. चला म्हटलं आता मी इथूनच घेते, कारण मुलांचं कसं असतं, एकमेकांनी राखी वगैरे बांधलेली बघितली की दोघांना वाटतं आम्हाला पण पाहिजे. आणि या मराठी ताई आहेत ना, त्यांच्या मुलगीनं मिठ्ठीनं, तिचं नाव मिठ्ठी आहे, तिनं किंवा आमच्या बिल्डिंगमध्ये पण नवीन आले आहेत दीदी वगैरे, त्यांच्या मुलगीनं वगैरे दोघींनी पण कुणाला अर्णवला राखी बांधली होती. तुम्हाला व्हिडिओ आलाच आहे. तर मी पण आणि घेतली होती घरात आपल्या गणपती बाप्पाला पण आणि कृष्ण कन्हैयाला, दोघांना पण मी राख्या घेतल्या होत्या. आणि मी पण थोडे उदास होती, कारण मी माझ्या भावांना राखी म्हणजे बांधायला यावेळेस जात नाही, त्यांना मी अशा पोस्टाने वगैरे राख्या पाठवल्या आहेत. त्याच्यानंतर इथं ना मी गिफ्ट वगैरे बघत होतो की आता उद्या त्या आपल्या घरी मुली येणार आहेत ना राखी वगैरे बांधायला, तर म्हटलं चला काय गिफ्ट घेऊया. पहिल्यांदा मी डॉल वगैरे बघत होतो, पण डॉल ना अशा एवढ्या पण अशा हे नव्हत्या की जशा म्हणजे व्यवस्थित टिकतील, अशा एकदम नाजूकच होत्या. चला म्हटलं दुसरं काहीतरी बघूया. आणि मी त्यांना पर्स वगैरे अशा छान गिफ्ट दिल्या होत्या. आणि आता आपल्या घरामध्ये उद्या रक्षाबंधन आहे तर गोडधोड काहीतरी नेलंच पाहिजे. चला म्हटलं थोडेसे लाडू वगैरे घेऊया. तर आता इथं आमचं लाडू वगैरे घ्यायचं चालू आहे, कारण रक्षाबंधन आहे तर आपल्या घरामध्ये पण स्वीट थोडं नेऊया म्हटलं. आणि आता इथं बघा मुलांचं खेळायचं चालू आहे, कारण जिथं आम्ही जातो ना शॉपिंग वगैरे करायला तिथं जवळच पार्क आहे, तर मुलांचं लगेच मस्ती चालू होती आणि त्यांना फक्त थोडंसं टाईम पाहिजे खेळायला, लगेच ते खेळायला सुरू होतात.
आणि चला आता मार्केटमधून आलो, म्हणजे मार्केट नाही, इथंच असे 2-3 शॉप आहेत, तिथूनच जाऊन शॉपिंग करून आलोय. आता स्वयंपाक बनवतो संध्याकाळचा. आज खूपच वेळ झाला, फौजी पण आले होते. आम्ही जेव्हा गेलो होतो ना राख्या वगैरे खरेदी करायला तेव्हाच फौजी आले होते. फौजींना चहा वगैरे बनवते. आज खूपच लेट झालंय, आज ना दुपारी आराम नाही केला, त्यामुळे मला पण खूप थकल्यासारखं झालंय. चला बघते काय काय. आणि शॉपिंग जास्त काही नव्हती. त्या मराठी ताई आहेत ना, त्यांची मुलगी अर्णवला कुणाला दरवर्षी राखी बांधते, तिच्यासाठी थोडं म्हणजे गिफ्ट वगैरे घेतलं. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये पण आता एक नवीन मुलगी आली आहे, ती पण म्हटली राखी बांधायला येणार मी, तिच्यासाठी दोघींना पण छान अशा पर्स घेतल्यात. तर बघते तुम्हाला उद्या मी दाखवेन, जेव्हा त्या राखी बांधायला आल्या ना तेव्हा मी दाखवेन त्यांचं गिफ्ट काय काय आहे. चला आता स्वयंपाक वगैरे बनवते आणि आजचा व्हिडिओ ना मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ ना खूपच मोठा होईल नंतर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय.